Raigad वारी नोंदणीसाठी तरुणाईच्या उत्साहाला उधाण. पाच हजारहून अधिक तरुणांनी केली नोंदणी. तीन हजार भाग्यवंतांना मिळणार रायगडची माती कपाळाला लावण्याची संधी. आमदार मंगेशदादा चव्हाण व शिवनेरी फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रतिभाताई चव्हाण यांच्या माध्यमातून गेल्या तीन वर्षांपासून तरुणांना रायगडवारी घडवून आणीत आहे. या वारीला यंदा चौथे वर्ष उजाडले असून अवघ्या दोन दिवसांनी वारी रायगडकडे प्रस्थान करणार आहे. तत्पूर्वी आज शिवनेरी फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रतिभाताई चव्हाण यांनी स्वतः परिश्रम घेत हजारो तरुणांना ओळखपत्राचे वाटप केले.
जय शिवराय. आज खरं तर रायगड मोहिमेचा खूप सुंदर आणि शांतता अशा पद्धतीने आमची मोहीम चालू आहे. अनेक तरुणांनी या मोहिमेत सहभाग घेतलेला आहे. चाळीसगाव तालुक्यातील जवळपास पाच हजार तरुणांनी नोंदणी केली आहे. आज आपण त्यांना ओळखपत्र प्रदान करत आहोत. त्या ओळखपत्रासाठी आज आपल्या समस्त चाळीसगाव तालुक्यातील तरुण इथे उपस्थित आहेत. आणि एक आम्ही जो दादांनी जो पायंडा पाडलेला आहे रायगड मोहिमेचा, त्या मोहिमेला तरुणांचा इतका चांगला प्रतिसाद बघून खरोखर आनंद पण वाटतो आणि एक भविष्यातील नवीन पिढी घडते याचंही एक मानसिक समाधान आम्हाला मिळतं आहे. नक्कीच या तरुणांमधून आपण काही ठराविक तरुण जरी घडवू शकलो तरी एक आपल्या मोहिमेचं सार्थकी लाभेल असं आम्हाला वाटतं. बाकी सर्वांना शिवराज्याभिषेकाच्या शुभेच्छा देते आणि आमच्या रायगड मोहिमेसाठी भविष्यात अनेक तरुणांनी सहभाग घ्यावा आणि या चळवळीचा एक भाग व्हावा असं सगळ्यांना आवाहन करते. धन्यवाद.